मुलांची चाइल्ड सायकोलॉजी आणि त्याच्याचप्रमाणे त्यांना मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग कसं बनवायला पाहिजे. तर कहाणी अशी आहे दोन लहान मुलांची, ज्याचं नाव आहे राम आणि श्याम. राम आणि श्याम हे दोन मुलं एकाच शाळेत, एकाच वर्गात आणि घराच्या जवळ राहणारे असे दोन मुलं असतात. या दोन मुलांमध्ये स्वभाव मात्र दोघांचे एवढे भिन्न असतात की तो दोघं कधीही एकत्र राहू शकत नाही आणि त्या दोघांची सतत भांडणं व्हायची, म्हणून शक्यतो त्यांना शाळेतही एकमेकांपासून दूर बसवलं जायचं. दोघांचे स्वभाव भिन्न होते, दोघांचं कधीही पटत नव्हतं, पण दोघांची आवड ही एकच होती आणि ती म्हणजे झाडे लावणे, झाडांना जगवणे, झाडांना वाढवणे, त्यांची काळजी घेणे. हा दोघांचाही सगळ्यात आवडता छंद होता. आणि जरी स्वभाव दोघांचे भिन्न असतील तरीही या कामासाठी हे दोघंही एकत्र यायचे. त्या दोघांनी छोटीशी एक जागा बघून ठेवलेली घराच्या आजूबाजूला आणि त्या जागेमध्ये दोघांनी आपापले वेगवेगळी झाडे लावायला सुरुवात केली. रामची बाग वेगळी आणि श्यामची बाग वेगळी. रामची बाग आणि श्यामची बाग अशी काही दूर नव्हती, जवळजवळ होती. याच्यामध्ये राम काय करतो आणि श्याम काय करतो हे दोघांना एकमेकांना दिसायचं. राम हा थोडासा शांत स्वभावाचा आणि तो झाडे लावताना दररोज एखादं झाड नवीन लावायचं, त्याला एक दिवसाआड किंवा जमेल तसं गरज असेल तेव्हा त्याला पाणी घालायचं, खत घालायचं, त्याची काळजी घ्यायची, आजूबाजूची स्वच्छता करायची, मातीची काळजी घ्यायची. या पद्धतीनं रामचं रुटीन चालू होतं. श्याम त्याच्या अपोजिट, त्याला घाई असायची की मी करतोय हे बेस्ट होतं आहे हे दाखवायची. आणि याच्यामध्ये श्याम दररोज जी झाडे लावलेली आहेत त्या झाडांना रोज पाणी घालणं, रोज खत घालणं, रोज त्याची काळजी घेणं, त्याची स्वच्छता करणं, त्याला खत पाणी घालणं हे मात्र श्यामचं रोजचं रुटीन. एकदा तुफान वादळ आलं. ज्या गावात ते राहत होते त्या गावामध्ये तुफान वादळ आलं. त्या वादळामध्ये ते वादळ एवढं मोठं होतं की त्या वादळामध्ये घरात गावातील बरीच मोठमोठी झाडे उन्मळून गेली, घरावरचे पत्रे उडून गेले, काही लोकांची छतं उडून गेली. म्हणजे हे वादळ एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं. सर्वांना दारे खिडक्या लावून बंद करून बसायची वेळ आली. का तर ते वादळ एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे धोका होता, म्हणून सर सर्वजण आपापल्या घरामध्ये बंद राहिली. त्याच्यामध्ये राम आणि श्याम यांचंही कुटुंब होतं. ज्यावेळेस वादळ चालू होतं त्यावेळेस राम आणि श्यामच्या मनामध्ये सारखी भीती होती की आता माझ्या बागेचं काय होणार, माझ्या झाडांचं काय होणार. मग काही काळानंतर वादळ हळूहळू कमी झालं आणि ज्यावेळेस वादळ थांबलं, सर्वांचे दरवाजे खिडक्या उघडल्या गेल्या, लोक बाहेर आले, त्यावेळेस पहिल्यांदी राम आणि श्याम दोघेही पळत त्यांच्या स्वतःच्या बागेकडे गेले. त्यांनी दोघांनी एकमेकांच्या बागेकडे पाहिलं आणि श्यामला रामची बाग बघताना, रामला श्यामची बाग बघताना धक्का बसला. का तर श्यामची बाग ही पूर्णतः उन्मळून गेली होती, पूर्णतः उखडून गेली होती, काहीही राहिलेलं नव्हतं. आणि रामची बाग बऱ्यापैकी जिवंत होती, त्याची झाडं बऱ्यापैकी जिवंत होती, बरीच झाडं बऱ्यापैकी चांगली दिसत होती, ती जशीच्या तशी परत दिसत होती. श्यामला कळेना झालं, हे असं का? मी तर दररोज काळजी घेतो, मी तर रामपेक्षा खूप जपतो, प्रत्येक झाडाला पाणी घालणं, त्याला दररोज खत घालणं, त्याची काळजी घेणं, त्याची निगा राखणं, त्याच्या आजूबाजूची स्वच्छता करणं, ह्या गोष्टी मी दररोज केलेत. राम कधीतरी करायचा, म्हणजे आठवड्यातून दोन ते तीन वेळा फक्त करायचा. पाणीही झाडांना तो रोज घालत नव्हता, तरीही त्याची झाडं जिवंत राहिलीत आणि माझी झाडं सगळी कोलमडून पडलेली आहेत. श्यामला खूप दुःख वाटलं, म्हणून त्यांनी रामला विचारलं, राम, असं कसं काही झालं? जेव्हा की तू काळजी घेत नाही आहे तरी तुझी झाडं एवढी चांगली कशी राहिली? तुझी बाग एवढी अजून फुललेली कशी दिसते? मग माझ्या झाडांना काय झालं? मी तर एवढा काळजी घेत होतो. त्यावेळेस रामने त्याला सांगितलं, श्याम, मी झाडांना कधीतरी पाणी घालत होतो, म्हणजे एक दिवसाआड पाणी घालणं, लागेल त्यावेळेस खत घालणं, त्याची काळजी घेणं, त्याची माती काळजी मातीची काळजी घेणं, हे मी एक दिवस आड किंवा लागेल त्या पद्धतीने करत गेलो.
त्याच्या त्याच्यामुळं झाडांच्या मुळांना त्याचं खत पाणी शोधण्यासाठी, त्याचं जेवण शोधण्यासाठी, त्याचं पाणी शोधण्यासाठी, त्याचं पोषण शोधण्यासाठी त्याच्या मुळांना जमिनीच्या खाली जावं लागलं, जे ते त्यांना शोधून घ्यावं लागलं. आणि तू त्यांना वरचेवर हे देत जात होतास, त्यांची गरज नसतानाही तू ते त्यांना देत होता. त्यामुळं त्यांना ते सगळं वरचेवर मिळत गेलं आणि त्याची मुळं ही जमिनीच्या खाली गेली नाहीत. त्याच्यामुळं ती झाडं तेवढी स्ट्रॉंग किंवा मजबूत राहिली नाही. की आपण आपल्या मुलांना ज्या त्यांच्या गरजा आहेत त्या गरजा जाणवू द्यायच्या आधी, त्याचं महत्त्व कळायच्या आधी, त्यांना त्यासाठी ते काय करू शकतात किंवा त्यांना त्याच्यासाठी थांबायला पाहिजे किंवा हे लगेच घेणं गरजेचं आहे की नाही किंवा देणं गरजेचं आहे की नाही हे त्यांना समजवायच्या आधी आपण त्यांना ती वस्तू आणून देत होतो. आणि मग मुलांना हट्टसारखा पुरवल्यामुळे त्यांना त्यांचं काही शोधायची गरज किंवा त्यांना मुलांना लवकरच स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन किंवा मुलं हट्टी, रागीट, चिडचिडेपणा किंवा कुठली वस्तू घेऊन आदळआपट करणं आणि हट्ट पुरवून घेणं ह्या या पद्धतीनं मुलं वागायला लागतात. ते म्हणजे आणि ज्या मुलांना एखादी गोष्ट मिळण्यासाठी वेळ लागतो, ती कशी मिळते, ते मिळण्यासाठी यांना काय करावं लागतं किंवा त्या वस्तूचं महत्त्व काय, वाट बघावी लागली. तर जर आपण रामच्या बागेप्रमाणे मुलांना थोडासा संवाद साधून त्यांच्या इच्छा लगेच पूर्ण न करता थोडासा वेळ देऊन त्यांना समजावून सांगून जर आपण त्यांना तयार केलं, त्यांना ते दिलं तर त्याचं महत्त्व त्यांना कळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या आयुष्यामध्ये त्यांना एखादी गोष्ट नाही मिळाली, अपयश आलं तर ते अपयश पचवणं, त्यातून मार्ग काढणं आणि ती वस्तू, त्याची किंमत याची काळजी घेणं किंवा त्याचं महत्त्व ठेवणं हे मुलांना जमेल. तर अशा पद्धतीने आपण मुलांचा मानसिक विकास करू शकतो. त्यामुळे शारीरिक विकासही चांगला होईल आणि मुलं आयुष्यात कुठल्याही अपयशाला हारून जाणार नाहीत, घाबरणार नाहीत आणि ते स्ट्रॉंग घाबरणार नाहीत आणि ते स्ट्रॉंगली उभे राहतात राहतील.
ही आहे छोटीशी कहाणी. तुम्हा सर्वांना ही कहाणी कशी वाटली, बद्दल काही सांगायचं असेल किंवा तुम्हाला कोणता विषय पुढचा पाहिजे तर कृपया मला कमेंटमध्ये तुम्ही द्याल. Please like, comment, share, subscribe. म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत. आणि तुम्ही कुठल्या गावामधून हा व्हिडिओ पाहता ते मला त्याच्यामध्ये मेन्शन करा, जेणेकरून मला कळेल हा व्हिडिओ कोणाकोणापर्यंत पोहोचतो आहे. Thank you.